अवतार करी दुष्टांचा संहार, करी दुष्टांचा संहार. हाला हाला हाला. नाम घेता विघ्ने जाय त्याचा महिमा वर्णुकाय, कपिकुळाचे मंडन शरण एका जनार्दन. बरोबर आहे की नाही? मारुतीचं स्मरण त्यांनी केलंच केलं की नाही? मग मार्गशीर्ष मासाला आणि अनुसया नंदन आत्रिनंदन नाशिक जिल्ह्यातल्या करंजी गावाला आश्रमात प्रकट झाले. मग त्यांचं नामकरण केलं दत्तात्रेय, आत्रेय, आत्मज. आत्रींचे पुत्र असल्यामुळं आत्मज पुत्र आणि त्रय म्हणजे तीन, ब्रह्मा विष्णू आणि महेश. मग त्यांचंही वर्णन महाराष्ट्रातल्या संतांनी केलंच की नाही हो? दत्त माझी माता, दत्त माझा पिता, बहिणी बंधू चुलता, दत्त माझा, केलं का नाही वर्णन? पहिलं मी रुचे शिखरी, एकयोगी निराकारी, मुद्रा लावणी खेचरी, प्राणायामी बैसला, वर्णन केलं की नाही? बोला ना, बोला ना, बोला ना. मग कसं वास? तुमचा अजेंडा एक, परिपत्रक एक, तुमच्या पक्षाचं संविधान एक, तुमची घटना एक, आणि कालपरत्वे देशपरत्वे मतमतांतराच्यासाठी आणि सत्तेसाठी आपण जसे या काळात बदललेले काही लोक पाहतो, तसं संतांनो तुमचं नाही ना? ऐकताय ना, ऐकताय ना, तुम्ही जाग येत ना? असं तर तुमचं नाही ना? घटकात म्हणतात आपुला तो एक देव करून घ्यावा, पुन्हा म्हणतात झाले रामराज्य काय उणे आम्हासी, तरी तुम्हाला थांबवत नाही. आणि शंकराचं मंदिर आलं रे आलं की तुम्हाला पुन्हा उधाण येतं, शिवभोळा त्याचे पाय माझे दुड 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 दड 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 कापडी आरे, तुम्हाला थांबवत नाही. म्हणजे शंकराचं वर्णन करता, म्हणजे नेमके तुम्ही कुठल्या पक्षाचं काम करता, कुठली देवता मानता, तुमचं चिन्ह बोधांकित काय, अजेंडा परिपत्रक काय, देशकाल परत तुम्ही बदलणार आहेत काय तर नाही. आता उदाहरण देतो तुम्हाला. सोनं म्हणून अन्वय व्यतिरेक सांगतो वेदांतातला. सोनं सोनंच आहे, पण कुशाग्र बुद्धिमत्तेचा सुवर्णकार ऐरणीवरती थापटत गरम करत सोन्याला वैडूर्य बसवतो, मौक्तिक बसवतो, प्रवाळ पाचू बसवतो. ऐकताय ना, ऐकताय ना? त्याला चांदी आणि तांब्याची पुट देतो आणि त्याला आकाराला आणतो. ऐकताय ना, ऐकताय ना? ज्याला कळत नाही तो पिळ्याची करतो. पिवरची करायची असेल तर बदामाचा करावा हा जुना नियम होता. जे खडे चांगले दिसतात ते पिवरचं नसतं, ते बावीस पंधरा अठरा कॅरेटचं असतं. म्हणून जे जे चांगलं दिसतं तुम्हाला ते त्याच कॅरेटचं असतं.
गायन असेल, वादन असेल, महाराज असेल, देखणा असेल, बावीस कॅरेटचे चमकतंय, चांगलंय चांगलंय, पण विकल्यानंतर त्याला पुन्हा चोवीस कॅरेटचा भाव येणार. या उलट बदाम आणि पिळ्याची अंगठी दिसायला देखणी नाही, पण जेवढ्याला घेतली तेवढेच तिचे येणार. का? तिला आकार नाही पण ती प्युअर आहे. काही देखणे आहेत पण घातक आहेत. विठाला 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 विठाला. त्याच्या प्रज्ञेनं त्याच्या प्रज्ञेनं तो सुवर्णकार जसं त्या भिन्न भिन्न अपेक्षित ग्राहकाप्रमाणे सोन्याला आकार देतो, तसं संत सत्पुरुष आणि बुद्धिरूपी स्त्रीनं कुणी रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी, या सज्जनीनं, या मैत्रिणीनं, या जीवलगेनं, या बुद्धीनं आपल्या आकाराला सोनं आणलं, म्हणजे देवाला आपल्या आकाराचा केला आणि मग ठरवलं तू कृष्ण, तू कोदंडधारी राम, त्रिशूळ तुझ्या हातात तू दत्त, भस्म लावलं तू शिवतत्व, तीन तोंड तू आत्रिनंदन, शुंडा तुला तू गणपती, षडानन तुला तोंड आहेत म्हणून तू षडानन. हे सगळं आपली कल्पना लक्षात धरा. पण त्याला देश नाही, वेश नाही, गाव नाही, कुळ नाही, गोत्र नाही, याती नाही, धर्म नाही, कालावधी नाही, निर्गुण नाही, सगुण नाही. आता प्रमाण देतो. सगुण निर्गुण तुझा म्हणे वेद, सगुण निर्गुण तुझा म्हणे वेद, तुका म्हणे भेद नाही नामे. सगुण निर्गुण एको गोविंदुरे. खालचा सान वरचा सा धरला की दोन्ही सा एक. कळणाराला ज्याला आकारच येता येत नाही त्याला दैवत घ्यावा का, गांधार त्याजावा का, तीव्र कोमल घ्यावा का, निषेध व्यक्त करावा का, निषेधाला निषेध करावा, हे कळत नाही. ज्याला कळतं त्याला आकाराला आणता येतं. महाराष्ट्रातल्या संतांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून निर्गुण निराकाराचं परब्रह्म सगुण साकार स्वरूपात वर्णन केलं. मग तरी सुद्धा ते गणपतीची प्रार्थना का करतात? आता चिंतन ऐका. गणपती वेगळी देवता नाही. अथर्व ऋषी असं लिहितात, तुम ब्रह्मास्त्वम, ऐका अंडरलाईन करा, तुम विष्णुस्त्वम. संपलं चिंतन, संपलं आपलं आता. तुम ब्रह्मास्त्वम, तुम्ही ब्रह्मतत्व आहात. तुम विष्णुस्त्वम, तुम्ही विष्णू आहात. आता उदाहरण देतो शिवपुराणातलं. पार्वतीला इच्छा झाली विष्णू परमात्म्यासारखा टॅलेंट आणि ब्रिलियंट आणि शार्प, देखणा आणि सावळाचं कंकण पुत्र मला व्हावा, अपेक्षा केली. कुणी कुणी? अरे जरा माना फिना हलवा.
धुळ्यापासून प्रवास करून आलोय मी तुमच्यासाठी बडबड करायला. जरा शहरातले म्हणून तरी बरं आहे. विठाला विठाला विठाला. पार्वतीने अपेक्षा केली विष्णू परमात्म्यासारखा मुलगा व्हावा. आता देवाचा भाव असा आहे, तुम्ही जी जी कल्पना कराल तो परमात्मा तुम्हाला देतो. कृपाळू नाव आहे त्याचं, दयाळू आहे, अनंत हे नामजा. बहु आहे कृपावंत आणि अनंत हे नामजा. परमात्मा प्रसन्न झाले आणि पार्वतीच्या गर्भात बालकाची स्थापना करण्यात आली. आणि गणेश चतुर्थीला आणि माघी चतुर्थीला पार्वतीला पुत्र झाला श्री गणेश. गणेश मग तो गणेश कोण आहे? तुम विष्णुस्त्वम. गणेश कोण आहे? विष्णू. लोकांना अजूनही कळत नाही. दत्तात्रय कोण आहेत? नारायण आहेत. नवनारायण नवनाथ कोण आहेत? नारायण आहेत. वेगळं काही नाही. विठाला विठाला विठाला.